चोरीचे दागिने विक्रीसाठी आलेल्या दोघा चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सापळा रचून अटक केली. त्यांच्याकडून बावीस तोळ्याचे सोन्याचे दागिने, पंधरा हजाराची रोकड तसंच एक दुचाकी असं तेरा लाख त्र्याण्णव हजाराचं साहित्य जप्त करण्यात आलं. पोलिसांनी ताब्यात घेतलेले रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी हे दोघेजण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. इचलकरंजीतील नदीवेस नाका परिसरात पोलिसांनी ही कारवाई केली. Kolhapur जिल्ह्यात घरफोडीच्या घटना वाढल्यात. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे उपनिरीक्षक शेष मोरे, हवालदार सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, सुशील पाटील यांचं पथक जिल्ह्यात गस्त घालत होतं. त्यावेळी एका बातमीदाराकडून घरफोडीतील चोरटे इचलकरंजीतील नदीवेस नाक्याजवळ सोन्याचे दागिने विकण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या पथकानं सापळा रचला. रियाज कुचनूर आणि बजरंग चौधरी हे दोघेजण नदीवेस नाका परिसरात आल्यावर त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी इचलकरंजी आणि शहापूर परिसरात तीन ठिकाणी घरफोडी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून चोरीतील बावीस तोळे सोनं, रोख पंधरा हजार आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली. चोरीतील दागिने शुभम पाटील या सोनाराला विकल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानुसार आता पोलिसांकडून सोनाराचाही शोध सुरू आहे.